नमस्कार, मी प्रमोद सस्ते, @प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बारामती या ठिकाणी आपण आज ज्या इमारती, माझ्या पाठीमागे जी इमारत दिसते तुम्हाला, त्या इमारतीमध्ये बारामती तालुका कुस्तीगीर संघ बारामती या ठिकाणचे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नेमकी या ठिकाणी कशा पद्धतीनं कुस्ती चालते, काय चालते, त्यासाठी आपण ती चर्चा करणार आहोत. साहेब नमस्ते.
नमस्ते.
मी प्रमोद सस्ते, @प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
ह्या इमारतीचं व्यवस्थापन आपण बघता, आपलं परिचय सांगता मला?
मी मुंबई महापौर केसरी भारत मदने.
मदने. आपण ह्या संघाचं काम पूर्णपणे बारामती कुस्ती केंद्र या ठिकाणी वस्ताद भारत मदने यांच्याशी आपण बोलतोय. वस्ताद, आपलं @प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण मुंबई केसरी हा किताब 10 एक वर्षापूर्वी तुम्ही तो जिंकलेला आहे. निरा वागज या मातीतनं, म्हणजे बारामतीच्या मातीतलेच तुम्ही हे कुस्तीगीर आहात. या कुस्ती केंद्रामध्ये एकूण विद्यार्थी किती आहेत तुमच्याकडं?
विद्यार्थी आता सध्या 70 पोरं आहेत आपल्याकडं.
बरं, म्हणजे तुमच्या अंडर आता तुम्ही तुमच्या तालमीमध्ये 70 पोरं आता तुम्ही शिकवताय.
हा.
काय सांगता, सकाळी किती वाजता उठवताय पोरं तुम्ही?
सकाळी 4:30ला पोरं उठवतो.
बरं.
फ्रेश व्हायला 5ला लाईनअपला येतो पोरांना घेऊन.
5ला इथं खाली खाली मातीमध्ये पोरं असलीच पाहिजे ते.
नाही नाही, 5ला लाईनअपला करतो आपण 5ला फ्रेश.
लाईनअपला असते ते. फ्रेश, हा हा.
हां.
आणि एकंदरीत दिवसभराचं जे तुमचं शेड्यूल आहे, आता ही मुलं जी राहतात इकडं फक्त कुस्तीच खेळण्यासाठी आलेली आहेत का शाळा पण शिकते ते?
नाही नाही, काय पोरं कुस्ती खेळण्यासाठी आले, काही शाळा आणि कुस्ती दोन्ही बी खेळतात.
दोन्ही पण खेळणारी पोरं आहेत.
दोन्ही बी पोरं आहेत आपल्याकडं. शाळेत बी जातात, कॉलेजला बी जातात, कुस्ती बी खेळतात, दोन्ही बी.
बरं, सकाळी उठल्यानंतर लाईनअप झाल्यानंतर मातीमध्ये कधी खेळायच्यात पोरं खाली?
मातीमध्ये संध्याकाळचं खेळतात. सकाळचं 800-900 सपाट्या घेऊन रनिंग पिनिंग करून.
बस, रनिंगला इथं कुठं जागा, म्हणजे रनिंगला कुठं पोरं नेता तुम्ही?
रनिंगला TC college जवळ आहे, TC कॉलेजचं ग्राउंड जवळ आहे रनिंगला.
ग्राउंड जवळ आहे, त्याचा वापर तुम्ही करता इकडे.
हा.
सकाळी सुरुवात झाल्यानंतर त्यांचा लाईनअप झाल्यानंतर तुम्ही म्हणताय की त्यांचं सगळी जी व्यायाम आहे तो घेता तुम्ही, रनिंग करायला लावता. आणि त्याच्या पुढे जर समजा काही मुलं कॉलेजला गेली तर तिथून पुढं राहिलेल्या मुलांचं काय शेड्यूल असतं?
नाही, राहिलं मुलांचं जेवण खावण 12 वाजता झोपतात ती.
बरं, जेवणाची काय सुविधा इथं साधारण?
12 वाजता हातानं करून खातात. 4-4 5-5 पोरं पार्टनर असतात, ते हातानं करून खातात आपले आपले.
अच्छा, म्हणजे ग्रुप केलेले आहेत तुम्ही इथं?
हा, ग्रुप तिघं तिघं चौघं चौघं राहतात पार्टनर त्यांचे.
पार्टनर त्यांचे, हा.
हा.
मग ही मुलं हाताने करून खातात सगळं?
हा, हातानं करून खातात.
बरं बरं बरं. आणि मग त्यांचं साहित्य जे जेवणाचं आहे ते ते तपली ते आणते ते
सगळे ते आपले आपले सगळे पार्टनर एक ग्रुप बनवतात, ते खात्यावर पैसे टाकतात, पैसे संपले की पुन्हा टाकतात खात्यावर.
आपापलं?
प्रत्येका पाळी येते, असे पैसे 2-2 3-3 हजार रुपये टाकतात.
बर, टाकतात ते म्हणजे घरचे टाकतात त्यांच्या, आणि ते तपले ते हाताने करून खातात खाते ते तपले ते.
हा, घरचे टाकतात. खात्यात.
मला सांगा, हे जे केंद्र आहे ह्या केंद्राचं व्यवस्थापन तुम्ही बघताय, परंतु ह्यासाठी काही गव्हर्नमेंटचा निधी वगैरे येतो का?
दादा दादा देते.
दादा सगळी व्यवस्था बघतात.
हा.
दादांच्या माध्यमातून आतापर्यंत ह्या कुस्ती केंद्रासाठी काय काय केलेलं आहे त्यांनी?
दादांना दादाची तालीम आहे.
दादांचीच तालीम आहे.
ही दादाची स्वतःची तालीम आहे.
बर,
दादानं तालमीला जिम दिली, मॅट दोन दिल्या तर.
मॅट दिलेले आहेत,
हां, मॅट जिम दोन्ही दिल्या तर.
दोन्ही दिलेले आहेत. इथं मुलांची अतिशय चांगल्या पद्धतीची कुस्ती शिकता आली पाहिजे, कुस्तीची आवड लागली पाहिजे म्हणून दादांनी इथं जिम दिलेले आहे, मॅट दिलेले आहेत.
हां. हां, तालीम बी दादाचीच आहे.
बरोबर, तालीम पण दादांचीच आहे.
दादाचीच आहे.
निश्चितपणे चांगले इथं विद्यार्थी तयार झाले पाहिजेत, चांगले वस्ताद तयार झाले पाहिजे, कुस्तीची आवड, मातीची आवड लागली पाहिजे, ह्यासाठी त्यांचा प्रयत्न कौतुकास्पद आहे.
हां.
तुम्ही किती वर्ष झाला इथे?
हां. इथं मी 8-9 वर्ष झालं इथे.
9 वर्ष झालं हे सगळं तुम्ही बघताय, बरोबर आहे.
हां.
हां, तुमच्या म्हणजे तुम्ही आज एक गुरुच्या ठिकाणी आहात, परंतु मलाही प्रश्न असा विचार होता की तुमचे गुरु कोण आहेत?
माझे गुरु, माझे गुरु बिराजदार मामा आहेत.
हां, बिराजदार मामा.
हां.
आणि ही कुस्ती त्यांच्याकडून तुम्ही कुठं शिकला?
गोकुळ असतात शिकलो.
गोकुळ वस्ताद कोल्हापूर,
नाही नाही, पुणे गोकुळ असतात तालीम.
अच्छा, पुण्यामध्ये.
हां, दत्ता गायकवाड, संतोष गरुड.
संतोष गुरु, बरं बरं.
हां.
आणि त्यानंतर तुम्ही मुंबई महापौर केसरी सुद्धा झालेला आहे. खूप मोठं तुमच्याकडं पद आहे, खूप मोठी कुस्ती त्यावेळेस तुम्ही जिंकलेली आहे.
हां. हां. हम्म.
बारामतीतल्या निरावागजचं नाव जे आहे ते तुम्ही मुंबईमध्ये एक प्रकारे तिथे झेंडा लावलेला आहे.
हम्म.
वस्तुस्थिती आज मला सांगा, तुम्ही 8 ते 10 वर्ष इथं कुस्ती शिकवताय, तुमच्या हाताखाली किती मुलं शिकली असतील इथं?
हम्म. इथं बरेच शिकले की आता सध्या 70-80 मुले आहेत आता सध्या.
मुलं आता ह्या वर्षी 70 ते 80 आहेत.
हां.
दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीनं मुलं येतात, शिकून जातात.
हां, कोण पोलीस भरती होतं, कोण नोकरीला लागतं.
बर, मग ती जी मुलं गेलेली असतात ती परत तुम्हाला भेटण्यासाठी येतात तिकडे?
हा, येतात ना भेटायला, येतात ना पोरं.
निश्चितपणे येतात.
हा, नाही.
तुमचं अभिनंदन करत तुमच्या पाया पडण्यासाठी निश्चितपणे येत असतील इकडे.
नाही नाही, अशी लई जण येतात मला भेटायला.
लय जण येतात.
लई येतात भेटायला.
निश्चितपणे अनेकांना घडवायचं काम तुम्ही केलं इथं.
हां.
अजून काय सांगाल ह्या कुस्ती केंद्राबद्दल?
त्या सोयीसुविधा खूप आहेत या तालमीत.
खूप सोयी सुविधा आहेत.
सुविधा म्हणजे कुठंच नाही अख्ख्या महाराष्ट्रात, हिथं आहे बारामतीत सगळं.
अच्छा, सगळं आहे ते,
हां, शावर, पाण्याच्या आंघोळीला लाईट ही सगळं सगळं इथं, झोपणारी फॅन ही सगळी सोयीसुविधा आहे.
सगळ्या सुविधा आहेत तिकडे.
मॅट दोन आहे इथं, मातीचा आखाडा आहे, तुम्ही बघत असाल सगळं सगळ्या गोष्टी.
खूप अतिशय चांगल्या पद्धतीचा आखाडा आहे इथं.
ही लाल माती कुठून आणली तुम्ही?
ही लाल माती कोल्हापूरहून आणली आहे.
अच्छा, कोल्हापूरहून. म्हणजे जिथे चांगली उपलब्ध माती तिथून तुम्ही ही माती घेऊन आलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीची माती तुम्ही ह्या मातीचं जे आहे म्हणजे भुसभुशीत माती करण्यासाठी तुम्ही रोज हे करत असाल मला वाटते.
हा. हा. ते काय तिथं तेलाचे डबे डबे आणले तर लिंबाच्या पिशवी आणल्या तर.
अच्छा, लिंब पण आहे तिकडे, तेलाचा डबा पण आहे, आतमध्ये आहे सगळं.
लिंब आहे, तेलाचा डबा आहे, हळद आतमध्ये आहे. हळद आतमध्ये आहे.
हळद पण टाकावं लागते त्याच्यामध्ये.
हा, हळद, दूध.
अच्छा, एवढी चांगली सगळ्या सोयी सुविधांनी उपयुक्त असं हे केंद्र आहे.
हा.
आता मला सांगा, तुम्ही अनेक वर्ष कुस्ती केलेली आहे, तुमच्या हातून पण अनेक मुलं शिकून गेलेले आहेत.
हा.
आत्ताच्या सध्याच्या घडीला नवीन जी पिढी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या कुस्तीबद्दल आकर्षण कमी झालेलं वाटतं का?
हम्म, हम्म. नाही, तसं काय नाही. उलट पैसे खूप आले तर नवीन पिढीला आता सध्या.
बर,
कुस्तीला दिवस चांगला आले आता.
दिवस चांगले.
पहिले किती व्हायचे की 25,000, 10,000, 15,000 असे कुस्त्या लागायच्या. आता 1.5 लाख, 2 लाख, 3 लाख घेतात पोरं, मागतात डायरेक्ट पैसे.
म्हणजे
आता कुस्तीत इतकं पैसे भेटतात की पोरांची लाईफच कुस्तीत होती आता सध्या.
निश्चितपणे अतिशय कुस्तीमध्ये करिअर करण्यासाठी उपयुक्त वातावरण आहे. प्रशासनसुद्धा किंवा शासनसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन देते. पूर्वी लाडूवरच्या कुस्त्या असायच्या आणि कुस्तीगिरांना त्यावेळेस जर पाहिलं तर समाजामध्ये प्रतिष्ठा त्या काळी होती, आजही आहे.
हां. हां.
परंतु चांगले दिवस म्हणतो आपण ते आज उपयुक्तता जी आहे शासनाच्या माध्यमातून प्रोत्साहन दिल्यामुळे, सोयी सुविधा दिल्यामुळं आज त्यांना करिअर करण्याच्या संध्या चांगल्या उपलब्ध आहेत हे तुम्ही सांगताय.
हां.
आज तरुण पिढी जी आहे कुस्तीकडं जर आपण बघितलं तर 70च विद्यार्थी आहेत, परंतु माझ्या दृष्टिकोनातून हे विद्यार्थी कमी निश्चितपणे आहेत, कारण जास्त विद्यार्थ्यांची संख्या आज एवढे चांगले दिवस असताना सुद्धा मुलांनी ह्या कुस्तीकडे वळायला पाहिजे होतं.
हं, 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 हं.
मग ह्याची काही कारणं तुम्हाला दिसतात का अजून?
विषय कसा आहे, जे त्याच्या पालकांचा विषय आहे, त्यांना तालमीत असे बरेच खेळ आहेत की कबड्डी, खो खो, ही जी ती पालकांना काय वाटतं की कुस्ती, तर ज्याला कुस्ती करायची ती कुस्तीत येते आणि ज्याला फुटबॉल खेळायचं ते फुटबॉलमध्ये जाणार, ज्याला क्रिकेट खेळायचं आहे ते क्रिकेटमध्ये येणार. जे त्याचं असं नाही की प्रत्येक तालमीत 150, 100, 70, 80 पोरं. आता असा विषय झाला आहे की गावागणी तालमी झाल्यात, त्याच्यामुळं गावागणी प्रत्येक प्रत्येक गावातली पोरं काही सिटीत येऊ शकत नाही, का की म्हणा गावात तालीम आहे, कशाला सिटीत जायचं आहे.
हो, गावागावी कमी. बरोबर.
त्यामुळे आता सध्या तरी प्रत्येक तालमीत 70, 80, 70, 80 पोरं इथं 100.
म्हणजे मुलांची संख्या ही डिवाइड झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपापली विभागणी जी आहे, जे कुस्ती शिकणारे मुलं आहेत ते किंवा कुस्तीप्रेमी आहेत ते आपापल्या ठिकाणीच तिथे राहिलेले आहेत, बरोबर.
हां.
आज एक मॅटवरची कुस्तीसुद्धा आपल्याकडे आता जागतिक स्तरावरती आपण बघतो की ऑलिम्पिक, बरोबर ना.
हं.
ऑलिम्पिकमधली कुस्ती म्हणजे मॅटवरची जी कुस्ती आहे आणि मातीतली कुस्ती ह्यातला काय फरक आहे नेमका?
ह्यातला फरक असा आहे की मातीतल्या कुस्तीत पाय रावते ना, मॅटच्या कुस्तीत पाय रावत नाही.
रवत नाहीत, ओके.
हां, मॅटवर स्पीड वाढतं, मातीतल्या कुस्तीत स्पीड वाढत नाही.
बर,
मॅटवर स्पीड वाढतं, थांबत नाहीत पाय मॅटवर, मातीत जाऊन बसतात पाय.
अच्छा, रवून बसतात.
हां.
मग आता शासनानं जर आपण बघितलं तर ऑलिम्पिकमध्ये मॅटवरच्या कुस्तीला प्राधान्य दिलेलं आहे. कुस्ती मातीतलीच खरी आहे.
हां,
हां, निश्चितपणे या मातीतल्या कुस्तीला शासनानं कशा पद्धतीनं प्रोत्साहन देऊ शकतं?
आता सध्या कसं आहे माहिती आहे का, मॅट आता सध्या मॅट बी चालू आहे, माती बी, दोन्ही कुस्त्या चालू आहेत.
दोन्ही चालू आहे. बरं,
स्वतः आमच्या तालमी, आमचे तालमीचे अध्यक्ष उत्कर्ष काळे भैया, ती इंटरनॅशनल पहिला इथं, ते ऑलिम्पिकपर्यंत गेले, ते 8-9 वेळा बाहेर देशात इंटरनॅशनल झालेले.
इंटरेस्ट, बरं,
त्याच्यामुळं काही नाही, त्यांचं बी योगदान लागतं तालमीला. आधी आठवड्यात दोनदा तीनदा प्रॅक्टिसला पोरांना शिकवाय येते, तर पोरांना हा वैयक्तिक लक्ष आहे त्यांचं, न पोरांना लेक्चर हे त्यांचं असतं सारखं.
वैयक्तिक लक्ष आहे त्यांचं, मार्गदर्शन सातत्याने आहे.
हा, सातत्याने.
नेमकं कुठे कमी पडताय, काय केलं पाहिजे, हे सगळं ते तुम्हाला सांगत असतात.
हा, सगळं सगळं ते सांगतात. कुठं तालमीत काय काय कमी पडलं, हे केलं ते लगेच आणून देतात ते. त्यांचं खूप लक्ष असतं.
छान, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीचं तुम्हाला इथे सगळं प्रोत्साहन आहे. जे कमी पडेल ते सगळं तुम्हाला इथे उपलब्ध होतं आहे.
हम्म. हां.
आणि निश्चितपणे जे कुस्तीप्रेमी आहेत, ज्यांना कुस्ती खरंच शिकायची, कुस्तीमध्ये चांगलं करिअर करायचं आहे, त्यासाठी बारामतीसारखं हे जे कुस्ती केंद्र आहे तशी सुविधा अतिशय उपयुक्त असं किंवा वैयक्तिक लक्ष देणारे तुम्ही काळे भैया बोलला, अजितदादा म्हणाला तुम्ही, किंवा तुमच्यासारखी वस्ताद या कुस्ती केंद्राला लाभलेले आहेत, त्याच्यामुळे इथे कुठलीही कमतरता नाही हे तुम्ही सांगताय.
हम्म. नाही नाही.
आता नवीन पिढी जी आहे, नवीन पिढी जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या आकर्षणाला बळी पडते.
हम्म.
निश्चितपणे त्या पिढीला जी दिशाहीन झालेली पिढी आहे, शरीराकडे दुर्लक्ष करणारी जी पिढी आहे, त्या पिढीला काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
माझं एवढंच म्हणणं आहे की आत्ताच्या पिढीनं मेहनत ही करावंच लागेल त्यांना. काही केलं तरी त्यांना मेहनत ही करावंच लागेल. मेहनतीशिवाय पर्याय नाही, दुसरा रस्ता कोणीही घेऊ नये, एवढंच माझं म्हणणं आहे. काही त्यांना मेहनत करावंच लागेल, किती काय झालं तरी.
तर हे होते मुंबई महापौर केसरी विजेते भारत मदने. आज ते बारामतीतलं जे कुस्ती केंद्र आहे त्याचं व्यवस्थापन संपूर्णपणे व्यवस्थित 8 ते 10 वर्ष झालं जबाबदारीनं पार पाडतायत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अतिशय बारकाव्याने लक्ष ह्या कुस्ती केंद्रावरती आहे. जे काळे वस्ताद आहेत त्यांचंसुद्धा या हां काळे पैलवान आहेत त्यांचंही या ठिकाणी वैयक्तिक लक्ष आणि 70 ते 80 मुलं इथे शाळा कॉलेज करत करत कुस्ती ही अंगीकृत करत आहेत.
उत्कर्ष काळे पहिला. हम्म.
तर मला वाटतं महाराष्ट्राचा जो अभिमान आहे त्या मातीतली कुस्ती ही सर्वदूर पसरलेली आहे आणि निश्चितपणे बारामतीमधनं चांगले पैलवान निर्माण होतील, जे जगामध्ये आपलं नाव कीर्तिमान करतील अशी अपेक्षा व्यक्त करू. आपण आपल्या प्रगती यूट्यूब चॅनलच्या दर्शकांसाठी तुमच्या जे शेड्यूल आहे तुमचं त्याच्यातनं एक 10 मिनटं आम्हाला दिली त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.